जय शिवला, जय शंभूराज.
रिया भेटली आहे इकडे.
होय ना चिकू? चलो अब चलेंगे हम कणकवली.
मोज खायला आलेलो आहेत. काही इकडनं शूटिंग करते. बघा झॉम्बी पिक्चर बघून काय झालंय बघा. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या यूट्यूब चॅनलवर. तर आज काय माहिती आहे, आज आहे माघी गणेश जयंती. तर तुम्हाला तुझे कानपाडा फोडीन ना जायची एक तर वेळ होता.
कर कर कर.
ना ना ट्रकवाले थांबा बघा या कसा करता हे घबरा. तर आज आहे माघी गणेश जयंती. तर तुम्हा सर्वांना आमच्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला माघी गणेश जयंतीच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर आज आपण हा व्हिडिओ भारी होणार आहे, पूर्ण बघा. आज आपण जातोय आता कणकवलीला मूवी बघायला. तो कोणता मूवी आहे तो तुम्हाला समजेल या व्हिडिओमध्ये. आणि बरीच मजा करणार आहोत आपण, खूप धमाल करायची आहे.
रियाक दाखवलास
होय, खूप धमाल करायची आहे. आणि आज आपल्याबरोबर आहे मी, श्रावणी दीदी आणि तुमचा लाडका चिकू.
चिकू.
तर चला तुमचा जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि आता आपण आधी जाणार आहेत रियाच्या घरी. भरपूर आणि म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं रियाचं घर, ते पण बाहेरून दाखवलं, आतमध्ये गेलो नव्हतो. तर त्यांच्या इकडे गणेश जयंती असते, तर तिकडे जाणार आहोत आपण. आणि त्याच्यानंतर जाणार आपण कणकवलीला. आणि आता शिरगाव मधून बाहेर पडतोय आपण. उतारा गाडी होय ना.
होय होय,
मी आहे, चिकू आहे, दीदी आणि हे चौघे चाललो आहेत. बाकीचे आले नाही.
इकडून इकडून तू तिकडून बघ.
रिपाटाने होता ना गणपतीच्या मंदिरात, तर तिकडे जाणार आहेत सर्व.
आम्ही सकाळी चाललो पाया वगैरे पडून.
आम्ही सकाळी आलो पायावर.
आणि आता इथे पण यांच्या घरी पण असते ना ग
हा, आता इकडे साईडला राहा. काय ब्लॉक आहे ना व्यवस्थित.
बाबू, तिकडे राहू नको. होय होय,
त्याला झोंबिवली पिक्चर बघायचा होता. आमची जी रिया आहे ना, म्हणजे माझ्या भावाची मुलगी, त्यांच्या इकडे गणेश जयंतीचा कार्यक्रम असतो दरवर्षी. मग तिचं हे पहिलंच वर्ष आहे, म्हणून आपण तिकडे तिच्या घरी चाललो आहोत. चला आमच्या बरोबर तिचं घर पण बघूया आणि गणेश जयंतीचा कार्यक्रम बघूया.
आपण इथे पाया पडणार आहोत आणि जाणार आहोत कणकवलीला झॉम्बिवली बघायला. तर कारण स्वर खूप मागे लागलाय, त्याला झॉम्बिवली बघायचं आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं जाऊया. तिकीट बुक केली आपण फोनवर, तर तिथे जाऊया. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आपण आज तिकडे पिक्चर बघणार आहोत, बरंच काही करणार आहोत या व्हिडिओमध्ये. काय श्रावणी, बरीच मजा धमाल मस्ती करणार आहोत या व्हिडिओमध्ये.
हो,
तर व्हिडिओ संपूर्ण बघा. हा बघा स्वर चाललाय. हे जे मागे आपण एका ब्लॉगमध्ये रिया होती इथे आपण दाखवलेला व्हिडिओ. हे बघा पूर्ण दोन्ही बाजूला काजीच्या बागा आहेत आणि त्याच्यामधून हा रस्ता आहे आणि पूजा त्या साईडला आहे, तर आपण जातोय तिकडे. तर हे बघा इथे माघी गणपतीची पूजा केली जाते. तर इथे आपण आता दर्शन घेतलं आहे. तर आता घरी रिया आहे, तर ती भेटते का बघूया आणि तिकडनं आपण पुढे कणकवलीला जाऊया. तुम्ही पण दर्शन घ्या. रिया भेटली आहे इकडे.
त्याच्यात मुंबईच्या
आणि स्वरला घाईच झाली आहे बघा. आपण आता इथे पाया पडून झालंय आपलं, तर आता आपण निघणार आहोत. आपण सगळे निघालो आहोत. आणि स्वर काय माहिती आहे तुम्हाला, सर कधी चालत नाहीच आहे.
मग डोंबिवली आवडला. चप्पल.
श्रावणी येते आहे. काय खातो गो?
लाडू,
लाडू तुका कोणी दिले?
ते आता
ते बुंदी,
तिळगुळाचे लाडू,
तिळगुळाचे लाडू एकट्यानं खाल्ले, आमका नाही दिल्यान.
एक लाडू दिला नाही रोज मी एकट्याने खाल्लो. मजा बघा, मला हे वाण मिळालं ना, हे ब्रश, त्याने ऍक्टिंग करत होता दात घासायची. काय रे ब्रश करतो?
हो.
चांगले घासा, घशात घाल, घशात. दात बघा चिकू
तू तू तू
झाले. इकडे ना बघू शकता आज ना हे आहे ना म्हणजे गणेश जयंती. नुसत्या ना बायका नुसत्या, आणि हळदी कुंकू पण आहे. म्हणजे गणेश जयंती पण असते आणि त्या मंदिरांमध्ये ना हळदी कुंकू पण असतो. ते लोटली आहेत सगळी. हे बघा, मग दाखवायला तर राहून गेलं, दाखवायला पाहिजे होतं खरं म्हणजे, तेव्हा आठवलं नाही आम्हाला.
भरपूर भरपूर आज सगळीकडे ना महिला मंडळ सगळीकडे दिसत आहेत.
घालून तू पण घालून साडी.
अरे मग पप्पा बघ ना, पप्पा बोलले की कशाला, म्हणून पप्पांना सांगत होती सकाळपासून जाऊन येऊया रिया दीदी जवळ.
<laughs> अरे नाही बाबू, आपण
तर पप्पा बोलले नाही, जाता जाता जाऊया, पिक्चर बघायला जाऊया तेव्हाच जाऊया.
बाबू सांगता बघा मम्मी का.
मग मी बघ बिना साडी बिडीची, आणि बाकीच्या सगळ्या बायका साडीनी घातलेल्या होत्या आणि मी बघ
गाय मागत होते हे आज बदलायचं.
तेच ना मंगोत्र आहे गळ्यात, पण साडी बदलायला पाहिजे होती असं सांगतोय चिकू.
साडी अशी माहिती आहे.
ही मॅक्सी ड्रेस घातलाय.
<laughs> ती उंच ना ड्रेस, त्याका मॅक्सी वाटत ती.
काय करायचं सांग.
कुठे जातोय हा मम्मी स्वर?
थांबवली थांबवली.
झोंबवली
अंगात
काय झोंबवली काय?
बघायला
आले अंगात आले अंगात आले या.
खूप दिवसापासून तो स्वप्न त्याचं फायनली पुरं होत आहे,
पूर्ण होत आहे आज.
अंगात आलाय त्याच्या झोंबवली बघून. तेव्हाच आपण जातोय पिक्चर बघायला आणि चिकूची एक्साइटमेंट. आणि चिकूला ना बरंच आता समजायला लागलाय, म्हणजे आता तो मला सांगतोय की मी यांच्याबरोबर बोलत होती ना की बाकी सगळ्या बायका साडी नेसून आलेल्या आणि आम्ही पिक्चर बघायला जातोय म्हणून मी साडी नाही नेसली, ड्रेस घातला.
आता ते दाखवलं.
मी यांना बोलत होती सकाळपासून जाऊन येऊया तिच्या घरी, हे बोलले ना आपण जाताच जाऊया, म्हणजे वाटेतच लागतं ना, मग परत परत डबल डबल फेरी कशाला. तर तो सांग मग सगळ्या बायका घातलेल्या ना सगळ्या बायकांनी साडी, मग तू पण नाही कशाला घातली, मग तर ते हे घातलेलं साडीच नाही घातली म्हणून सांगत होता.
आणि आज आपण जेवणार पण एका स्पेशल हॉटेलमध्ये आहोत, तर व्हिडिओ कुठेच स्किप करू नका आज.
बघा आता आपण नांदगावात पोहोचलो आहोत. आणि चिकू काय सांगतो मग अशी नांदगावला काय असतं इकडे?
मुंबई दिदीचं.
हा म्हणजे इथे कसं माहिती आहे, एक रस्ता तिकडे जातो मुंबईला आणि एक कणकवलीला जातो.
दिदीचा मुंबईला जायचा रस्ता,
तो मुंबईचा रस्ता त्याला माहिती आहे चांगलाच.
आता आपण मुंबई जातोय बघ.
आता तो दीदीला सांगतो, दीदी ते तुझा प्यारा मुंबई असतो ना म्हणता, मुंबईचा रस्ता हो ना दीदी, हो ना चिकू?
हो.
चलो अब चलेंगे हम कणकवली.
ते पण गणपतीची मूर्ती बसलेली असते
हे बघा आता आपण आलो आहोत. हा इथे बघा, इथे रेल्वे स्टेशन रोडला.
रेल्वे स्टेशन रोडला
आणि इथे गणपतीची मला वाटतं गणपतीची स्थापना असेल केलेली, मागे गणपती.
स्थापना केलेली आहे, मूर्ती स्थापना. होय, केवढं बांधलेलं आहे बघा. चल आता बंद कर आणि मॅप बघ.
हे बघा आपण परत आलो रेल्वे स्टेशनला, पण आपण आता इथे कोणाला सोडायला आलेलो नाही आहोत किंवा कोणाला घ्यायला पण आलेलो नाही.
किंवा कोणाला घ्यायला पण नाही आलो
आता आपण चाललोय बंटीकडे, बंटीला भेटायला.
बंटीला भेटायला. तर हा रस्ता दाखवतोय इकडे.
बंटी म्हणजे माझ्या भावाचा मुलगा, तो त्याचं हे झालेलं, ऍक्सिडेंट झालेलं. आपण दिवाळीमध्ये मुंबईला गेलेलो तेव्हा. आता तो बरा झालाय आणि तो गावी आलाय.
ते दादा काही भेटलं ना.
त्याच्या काकीचं माहेर आहे इकडे कणकवलीला, तर तिकडे आलाय तो, तिकडे चाललोय आपण त्याला भेटायला.
थांबा थांबा थांबा, आता मी सांगतो. थांबा आता मी सांगतो. आता आपण त्याला भेटलो.
अरे धर्मचाऱ्यांचा रस्ता.
थांबा आता आपण त्याला भेटलो डायरेक्ट पुढे.
Take the next right, then turn right.
ही ट्रेन आली.
ट्रेनची एक्साइटमेंट बघू शकतो मी, लहान मुलांसारखी दिसते एकदमच.
केवढी मोठी असते.
फ्लॅश पण बंटीला भेटायला आलोय आपण.
कचरा नाही गेलाय
ही बघा, ही पण छकुली आहे.
दादाची मुलगी.
हा कोण तिकडे काय मागे लपते बघा. तो राहिला, तो राहिला. जेवून येतो बाबू घराकडनं.
फोटो काढतात.
आणि ही वहिनी आहे आमची.
मी मेहंदी लावले. काय दिसतंय एवढं झालंय,
आणि हा साईश.
साई इकडे व्हिडिओ मध्ये दिसणार तू, ये बघ तुझ्या व्हिडिओ करतात ते बघ, भावाशी करतात.
आणि हे आमचे पैलवान आहे तिकडे,
रिकवर झाले आता.
रिकवर झाले आहेत. मोमोज खायला आलेलो आहेत. इकडनं शूटिंग करते. हे व्हेज आहेत, व्हेज. सरळ पकड.
हे बघा आमच्यासाठी स्पेशल मोमोज घेऊन आले आहेत, हे व्हेज आहेत.
इकडनं शूटिंग करते. हे व्हेज आहेत, व्हेज. सरळ पकड.
तुम्हाला तर माहितीच आहे, सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्ही जेव्हा आम्ही कणकवलीला येतो तेव्हा आम्ही मोमोज ट्राय करतोच, खातोच आम्ही मोमोज. कधी पण आम्ही कणकवलीला आलो ना तरी मोमोज म्हणून खाणारच, कारण आम्हाला देवगडला तर मोमोज मिळत नाही.
मी हा खाणार
तुम्हाला चिकन आहेत दोघांना, चिकन मोमोज.
नाही.
दीदी हे पकड, याच्यातले दोन काढून घेतो आम्ही स्वरला. बाबू हे बघ, हे बघ, हा खा खा, हे बघ.
हा दीदी खा ना खा.
हे मला
हा अजून पाहिजे तर घे माझ्याकडे, माझ्यातले.
हा दीदी खा. दीदी कसे आहेत सांगा.
हा
मोमोज कधी खाल्ले दीदी? हा मुंबईला खाल्ले ना आपण.
नाही हो छान आहेत.
कसे आहेत?
हे स्टीम वाले मोमोज आहेत.
आपण कणकवलीमध्ये पोहोचलो. तुम्ही बघितलं आपण हे खाल्लं, मोमोज खाल्ले आणि आता आपण चाललो आहे पिक्चर बघायला.
अबो
ये झोंबिवली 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 झोंबिवली.
चांगला थांबवली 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 चांगला
काय दाखवा बघूया.
जंबवली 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 चांगला जंबवली जंबवली जंबवली
हे बघा आलो.
काही नाही, ते पुढं आहे ना एंट्री.
चांगला. ते आणि म्हणता
हे बघा हेच ते थिएटर. पांघरून लागलो हा.
नाही जंबवली जंबवली आपण पोचलो पोचलो जंबवलीच्या घरी घरी जंबवलीच्या घरी आपण.
पांघरून उद्या काय पांघरून. हा
हा स्पेशल बघण्यासाठी कधीपासून ती गाणी बघतोय तो. काय खुशी बघा, खुशी.
महिना झालो पिक्चर आम्ही त्याला बड्डेला त्याच्या घेऊन येणार.
बर्थडेला येणार होतो पण ते कसं बर्थडेला शक्य होत नाही ना, केक वगैरे कापायचा असतो सगळा. आणि आता पिक्चर बघून आल्यावर माका वाटतं असंच चालतलो वाटतं. तर हे कणकवलीचं थिएटर आहे, लक्ष्मी थिएटर म्हणून. तर इथे आता आपण येतोय. ते बघ पावनखिंड पण लागलाय. नाही तो 18 फेब्रुवारीला आहे, तर आपण बघायला येऊया बाबू पावनखिंड. ओके,
पुष्पाचं.
तिकीट घेतली आम्ही, फोनवर सांगितलेली. तर इथे येऊन तिकीट 150 रुपये आहे. पुढची सीट, जर मागची सीट असेल तर 200 रुपये. कुठे याच्यात झोंबिवली दाखव. हां तोच आहे. बघा आता आपण मूवी बघायला आलो आहे स्वरसाठी झोंबिवली. तर आपला एक सबस्क्रायबर आहे, नाव कसं मित्रा?
हेमंत राऊत.
हेमंत राहुल म्हणून सबस्क्रायबर इथे भेटले आहेत, खूप भारी वाटलं. तर आपले व्हिडिओ बघत असतो. तर आज आपण बघणार आहोत झोंबिवली
हे बघा मित्रांनो, आता आपण आलो झोंबवली
बघायला.
बघायला.
हां
चला तर दाखवूया झोंबवली पिक्चर.
आणि मग आम्ही इथे का बसलो आहे पिक्चर बघायला आलो तर?
खूप उशीर.
हां खूप उशिराने लागणार आहे बघ.
पॉपकॉर्न कधी येणार?
आणि तो मोमोज खाऊन इलो आणि त्याका पॉपकॉर्न हवे आहेत. तर चला इथे जर आपण वेटिंग करतोय. तर तिकीट्स आहेत आपल्या हातात. श्रावणी इथे मोबाईल ढवळते, जरा काय वेळ मिळाला की ती मोबाईलच ढवळत असते.
मी काय करते बघा, मी हे करते, व्हिडिओ टाकायचा आहे ना.
हा आज व्हिडिओ टाकतोय चिकूच्या बड्डेचा. जर तुम्ही हा व्हिडिओ बघताय आणि तो जर व्हिडिओ बघितला नसाल तर नक्की तो व्हिडिओ बघा स्वरच्या बड्डेचा, खूप भारी आहे. तुला नाही देणार. पाहिजे आहेत? काय पाहिजे?
इकडे आपण पॉपकॉर्न घेतोय आणि एक पाणी बॉटल आहे.
आणि पाणी बॉटल आहे.
नंतर येऊया ना. हे बघा इथे रेट्स आहेत लिहिलेले. पुष्पा ह्याच्यात बघ मजा येईल असतात ना. तर हे बघा इथे पॉपकॉर्न घेत आहेत स्वरसाठी आणि छकुलीसाठी आपण पॉपकॉर्न घेतो. एक पाणी बॉटल घेणार आहे. नंतर मग मध्ये इंटरवलमध्ये बघूया कॉफी वगैरे काहीतरी घेऊ. पिक्चर चालू झालो नाही आता. 2 पॉपकॉर्न आणि कोको कोला. ध्यान से देखिए चेहरा बड़ा मासूम दिखता है बट मासूम है नहीं.
आम्ही कधी जावा
मूवी चालू होतोय आता आणि स्वर म्हणतोय 8 दिवस मी इथेच थांबणार आहे टीव्ही बघत. काय
झॉम्बी आपल्या अंगात येणार, मग आपण झॉम्बी होणार, मग आपण त्या पिक्चर जायचं.
हे बघा झॉम्बी पिक्चर बघून काय झालंय बघा. चला तर वाजलेत 9 वाजलेत.
पुढची सीट घेतलेली, पुढची सीट 150 रुपये भरून आलो
पुढची सीट भेटलेली पण टोटल तुमका सांगते किती माहिती, 15 एक माणसं होती फक्त, म्हणून आम्ही मागे जाऊन बसलो.
म्हणून काय नाही, नाहीतर आमची हालतच बेकार झाली.
आता असं डोळ्यावर समोरच दिलेला पुढे.
पिक्चर मस्त होता,
मस्त बरं वाटलं पिक्चर बघून. भाऊ मस्त वाटलं ना पिक्चर? दीदी
कोण नव्हतं म्हणून मागे तरी जाऊन बसलो, नाही तर हालत बेकार झाली.
चला तर आता जेवायला जाऊया कुठेतरी. हे बघा मित्रांनो, आता इथेच आपण नांदगावला जायच्या आधी जरा पुढे ना MH 07 म्हणून हॉटेल आहे, तर ह्याची एक ब्रँच कणकवलीमध्ये आहे. तर म्हटलं तिथे गर्दी होती, तर म्हणून आता आपण जाताना बघूया. मग इथे गर्दी नाही आहे, तर इथे आपण आलो आहे, तर इथे आपण जाणार आहोत.
आणि इकडे पप्पा आणि चिकू काहीतरी काहीतरी चाललेलं आणि पप्पा चिकूची शूटिंग करत होते. आणि दीदी दीदी मजा आली ना पिक्चर बघायला? मजा आली झोंबवली बघायला?
जेवढी मजा आली झॉम्बोलीत नाही मजा आली, पण त्या माणसं लढाई करतात त्यांची मजा आली.
मग हा केवढी मजा आली माहिती आहे, पण ती झोंबवलीची नाही, लढाई करतात त्यांची. <laughs>
बरं होतं, आम्हाला आवडला पिक्चर.
या कोणी बघितला नसेल तर बघा, मस्त आहे.
पण पुढची सीट घेऊ नका, असा बघूचा लागतं आणि डोळ्यांका त्रास पण होता.
हा मागची घ्यायची.
मित्रांनो बघताय आता MH 07 मध्ये आपण आलेलो आहोत.
ही आहे ती मला वाटतं नांदगावच्या इकडे आहे.
हा ही जी शाखा आहे ना ती नांदगावला आहे, यांची मेन शाखा आहे ती कणकवलीला आहे. आणि याची मस्ती चालू झाली आहे.
परत मला तो पिक्चर बघायला जायचा.
आणि तुम्हाला एक हॉटेलचा लुक देतो, बघू शकता तुम्ही.
आज आपण जाणार आहोत ह्या हॉटेलमध्ये.
अगदी हायवेच्या बाजूला आहे हॉटेल. एकदा जेवण झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो. आणि रेट कार्ड पण मी बघितलं ना, ते रेग्युलरच आहे, जास्त असं काय मोठं असं जास्त रेटमध्ये फरक नाही आहे. फक्त आता टेस्ट बघायची आहे आपल्याला, आणि एकदा टेस्ट केल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की हॉटेलमध्ये टेस्ट कशी आहे ते. काय कसं बाबू?
खाना खाना.
मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, तर श्रावणीने ऑर्डर केलेली पनीर चिली, तर ती पनीर चिली इथे आलेली आहे आणि बघू शकताय तुम्ही त्यांचं जे प्रिपरेशन केलं आहे त्यांनी तसं हे केलेलं आहे. आणि ही आपली आहे चिकन बिर्याणी, बघू शकता, आणि त्याच्याबरोबर रायता दिलेला आहे.
तुला फुल पाहिजे
तर बाबूला काय पाहिजे याच्यातलं आहे?
फुल.
फुल नाही ते वॉटरमेलन आहे ते खा.
हे आणि ते फुलं नको.
हे बघा, ते मम्मीला दे. बघा श्रावणी हे करते, सर्व करते आम्हाला. पहिले पनीर हे करते. हां घेतो.
खाण्याला एवढे व्यस्त झाले आहेत ना, आणि तिथे त्यांनी डोळ्याला काहीतरी चावलं आणि एवढे व्यस्त झाले आहेत ना, तर काय कुठे लक्षच नाही. काय हो चिकूचा आणि पप्पांचा.
छोटी बॉटल आहे का कोल्ड्रिंकची? मोज, पॉपकॉर्न, थंडा वगैरे सगळं पिऊन होते, त्याच्यामुळे एक पनीर चिली आणि चिकन बिर्याणीमध्ये सगळ्यांचं पोट भरलेलं आहे.
आम्ही खाऊन काय बसून त्याच्यामुळे
आमका गेली नाही बिर्याणी, शेवटी आम्ही श्रावणीक दिली, म्हणजे राईस खाला तिने, तिला पण आवडली, टेस्ट बरी आहे. तुम्हाला एकदा बाहेरनं दाखवतो या हॉटेलची जी लुक आहे ना बाहेरचं, ते आम्ही बाहेरून दाखवतो. बाहेरून असं दिसतं हे MH 07, तर हे असं लुक आहे आणि तुम्ही इथे नक्की ट्राय करू शकता, टेस्ट खूप छान आहे.
मस्त हॉटेल.
हे बघा, अगदी हायवे इकडे आहे बाजूला आणि हॉटेल इकडे आहे. तर हॉटेल MH 07 म्हणून आहे इकडे, तर नक्की एकदा या, ट्राय करा, खूप छान टेस्ट आहे. आणि आमची गाडी तिकडे आहे ती बघा रस्त्याच्या त्या साईड.